नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना लघवी करताना जळजळणे हा त्रास कायमस्वरूपी चालूच असतो, तर काही व्यक्तींमध्ये मात्र कधी कधी हा त्रास जाणवतो. तर आपल्याला जरी हा त्रास असेल, लघवी करताना जळजळणे, तडाखा बसणे, दुखणे किंवा युरिनचा जो रंग आहे तो बदलणे किंवा लघवी करताना नको असलेला गंध यातून येणे, अशा इन्फेक्शनपासून घरच्या घरी सुटका करून देणारा असा रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी एक चमचा भरून किंवा एक छोटीशी वाटी भरून दही घ्यायचे आहे. यासाठी घरच्या दह्याचा वापर केला तर जास्त चांगले, नसेल तर तुम्ही बाहेरचे दही घेऊ शकतात. यामध्ये साधारण एक ग्लास भरून पाणी टाकायचे आहे आणि ही रवीने छान फेटून घ्या. हे मिक्सरमध्ये लावू नका, ज्याप्रमाणे मी दाखवत आहे याप्रमाणेच हे करायचे आहे. आणि हे छान घुसळून झाले की यामध्ये एक अगदी छोटा चमचा भरून खाण्याचा जो सोडा मिळतो, जो आपण किचनमध्ये वापरतो, तो सोडा टाकायचा आहे आणि पुन्हा एक वेळेस हे छान मिक्स करून घ्या. आणि तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना हा त्रास होतो अशा व्यक्तींनी ज्यावेळेस त्रास होत आहे त्यावेळेस प्या किंवा रात्री झोपताना जेवणानंतर हे मिश्रण पिऊन घ्यायचे आहे. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेल. जास्त त्रास होत असेल तर हा उपाय तीन दिवस करा. यामुळे युरिन इन्फेक्शनचा त्रास सहजतेने निघून जातो. पुन्हा पुन्हा जी जळजळ होते ही वारंवार होणार नाही. परंतु ज्यावेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस यामध्ये सोडा टाकून लगेचच हे पिऊन घ्यायचे आहे, म्हणजे यापासून आपल्याला लगेचच फायदा जाणवतो. व्हिडिओ तर आपल्याला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.